राम राम मंडळी, जय खानदेश. चला मग आज आपण येलो होतो भामेर गावना पदयात्रावालासना करता. ते आते भंडारानी तयारी वई रायनी जेवणसनी. जेवण मा शे भाऊ आई गावमा फेमस खोबरानी आमटी. त्या खोबराना आमटीनी तयारी चालू आहे. मसाला काढाय राहना एक एक करीसन. दोन्ही तिन्ही ठिकाणी मसाला काढाय घ्या. सर्व मसाला पुडियास माई एक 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 पुडीस माई काढीसन, बादलीमा काही टपमा काढी लिधा. आता खडा मसाला दयले. या गावना कारागीर आहेत. आपण बी बटी बटी विचार आणतो जरा बोगना मा. मग आता टाकत तेल, जवळजवळ 10 किलोना अंदाजे तेल टाका भाऊ. मग धीरे धीरे खालतीन गॅस चाल राहता. अद्रक लसूण पेस्ट टाकत. गावनी मंडळी होती खुरपा लावाले, त्याबद्दल ते काही वांधा नाही होता. तिकडनं बघ ना मग गरम पाणी वई राहता. या उन्हात थोडा टाइम लगेच कढीपत्ता टाकी दिला.
जय अंबे बोला सर्व.
भाजीनं जवळजवळ खूप नाव प्रख्यात आहे, ऐकेल होतं.
जय अंबे. हात वर करीनी. जय अंबे, जय अंबे.
चला आज म्हणतो चला देखील लिहूत. अहो जो आपण तगाऱ्यास मग काढी ठेल जो मसाला होता बटा टोटल इगे भाऊ. याना मग धना पावडर, मिरची पावडर, गरम मसाला, मीठ, खोबराना किस, सर्व टोटल गोष्टी, हिंग बिंग. मग लागता लागता पाणी टाकाय राहता, लागता लागता खुरपा चालाय राहतात मसालामा. धीरे धीरे जे लागे राहतात ते पाणी बिणी. त्यांना बघ ना मग गरम पाणी येतं, तर पाणी बिणी टाका. हे मंडळी आहे गावनी, सहकार्य करायला एक नंबर आहे भाऊ. कारण की तुम्ही कितला बी मोठा कार्य करा, जे गाव तुमले सहकार्य करस नाही ना, तुम्ही तुमचं कार्य करा मग मजा नाही होत. गावना मदत शिवाय काहीच होत नाही. मग या बी एक दुसरं बोगना मग भात काढाय राहता. आपण उभा होतो कारागीरना जोडी. मग भाऊल म्हणताय थोडं शूटिंग कर दे मोबाईलमा. कसं आहे, ही जी आमटीनी रेसिपी आहे, ही बऱ्याचशा लोकांसले माहीत पडेल. मसाला धीरे धीरे जसा जसा मसाला शिजीन भाऊ, तशा तशा त्या मसालाले चव येईन, असे कारागीरनं म्हणणं होतं. भस्करी नाही पाणी टाकाना म्हणा, भस्करी पाणी टाका मग काय होस म्हणे, ते गाडी भाजी चिवडी जास म्हणे. जसं जसं मसाला शिजस तसं तसं थोडं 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 लागता लागता पाणी टाकाना म्हणा.
मदतले होतातच त्या अण्णा त्या. मदत बिदत करतस म्हणे गावना लोके, त्याबद्दल काही वाद नाही आहे. चला, ते भाजीना बी थोडं थोडं साईड तरण सुटायला लाग गं. म्हणलं कारागीर म्हणे, भाऊ, बादल्या बिदल्या टाकत राहा म्हणे तुम्ही म्हणे पाणीना. आणि टाकात पाणीना बादल्या ते धीरे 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 एक एक बादली. पाणी गरम होतं हा, साईडले जे पाणी ठेवलं होतं ते गरम पाणी ठेवलं होतं. बटा यामा सर्व मसालासनं काम होई जायले चकाचक, तेल बिल ते तरी येईन भाऊ एक नंबर टेरीकाटनी बोगणं भरी दिलं. मग त्यानंतर हळदनं पाणी करले तर थोडंसं हळदनं पाणी करी टाक दिलं. मिस्त्री कारागीर म्हणे, भाऊ, हळदनं पाणी करी टाका ना म्हणे, ते गिटवायनी बात म्हणे हळदना. बाजूना गरम पाणीनं बोगणं शे भरती तर मग बोगणं भाऊ पाणी नाही देखा. अहो बन्ना माल आते टेरीकाटना. आता थोडंसं उकई फुटणी का तरण काढायचे. तिथला मग आपली कावड यात्रावाला बी ग्यात भाऊ, उज्जैनी कावड मा सप्तशृंगी यात्रावाला ग्यात. या लोके पानसेमलतीन पाय पाय चालत चालत सप्तशृंगी माताना गडवर जातस. जवळजवळ या लोकेसले आज 37 वर्ष जायना या मंडळी पाये जाई रही. आणि भामेर गावमा भामेर गावमा आई मंडळीनं जवळजवळ 25 ते 30 वर्षापासून महाप्रसादनी नियोजन करेल राहत भाऊ सर्व ग्रामस्थ मंडळीने. या कावड यात्रावाला यात कावडवाला आणि कावड खांद्यावर धरीसन भाऊ मायना दरबारमा जातस पाय पाय. तसंच आपला धुळे जिल्हामा भामेर कोणले कोणले माहिती आहे, त्यासनी कमेंट जरूर करा ना भाऊ. या मेन कार्यकर्ता आहेत भाऊ, कोषाध्यक्ष, अध्यक्ष, दिंडी चालक, सर्व मंडळी. उन्हात आपण गाव वाजत गाजत उन्हात बटाजन मंडळी. महाराज बी शेत जोरमा एकदम फुल फॉर्ममा. काही मंडळीनी सर्व सकाळी मदत होती. चला म्हणे सर्वजण दिंडी लेवायला जाऊत म्हणे. मग उन्हात भाऊ दिंडी लिसन, दिंडी लिसन उन्हात एक एक जण सर्व मंडप टाकेला होता सर्वातले आराम करायला. मंडप बिंडप टाका सर्वजण उन्हात एक एक जण. आरती होईनी, आरती करीसन मग पुढला नियोजनले लागलो.
देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मामृतं गमय। यत्कृपा तमहं वंदे परमानंद माधवम्। ॐ गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वर, गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते। बोल गजानन गणपति महाराज की जय। सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, वार्ता विघ्नाची, पुरवी पुरवी प्रेम, पुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उटी सेंदुराची, उटी सेंदुराची, कंठी झळके माळ, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन, चरणे मात्रे मन, कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, तुझ गौरी कुमरा. चंदनाची ओटी, चंदनाची ओटी, कुंकुम केशरा.
वहिनी बा आरती मग जेवणले बसायचं ते बसाड. बठ्ठा जेवण बिवणले बसणार आपण बी जेवण करले तर. बटी गई भाऊ बटी मंडळी जेवणले, आपण बी करले तर जेवण म्हणतो मग चला भाऊ आता द्या माल बी रजा, मी बी जास मना बी गावले.